हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आज ना मी तुमच्यासोबत माझं काही साडीचं collection शेअर करणार आहे. तर गंमत अशी झाली की आज मी थोडं कपाट आवरायला घेतलेलं होतं, तर त्यामध्ये ज्या माझ्या खूप जुन्या साड्या आहेत त्या मी ठेवलेल्या होत्या. तर अधूनमधून काय होतं ना, साड्या आपण कपाटामध्ये अशाच ठेवून दिल्या तर खूप जास्त दिवस त्या राहिल्या तर त्यामध्ये कुबट वास यायला लागतो. म्हणून अधूनमधून ज्या साड्या वगैरे किंवा ड्रेसेस जे काही असतं ना, थोडं हवेशीर आपल्याला ठेवायला पाहिजे. तर त्या साड्या मी आज काढलेल्या होत्या आणि प्रत्येक साडीबरोबर माझी एक आठवण आहे, म्हणजे जुन्या आठवणी आहेत. कारण या ज्या साड्या मी तुम्हाला दाखवणार आहेत त्या माझ्या लग्नातल्या साड्या आहेत, म्हणजे 17 वर्षापूर्वीच्या. 2007मध्ये माझं लग्न झालं होतं, त्यावेळेला ज्या साड्यांचं ट्रेंड होतं त्यानुसार त्या साड्या आहेत आणि ज्या की मी मस्त जपून ठेवलेल्या आहेत. त्याच्यावरचे ब्लाऊज वगैरे मला एकही होत नाही, कारण फिटिंग त्यावेळेची होती ना, मग ते उसवल्यानंतर जर आता घालण्याचा प्रयत्न केला तर पूर्ण फिटिंग त्याची म्हणजे व्यवस्थित बसतच नाही, म्हणून ते ब्लाऊज असेच पडलेले आहेत. तर त्या साड्या मी आज काढलेल्या होत्या, तर म्हटलं त्या तुमच्यासोबत शेअर कराव्या. बघा, एका मुलीसाठी ते दिवस खूप स्पेशल असतात, म्हणजे आपले लग्नातले आणि त्यावेळेला केलेली शॉपिंग ती सुद्धा. अर्थात आता या साड्या, काही ज्या साड्या आहेत त्या ट्रेंडमध्ये नाही आहेत, पण जसं मी म्हटलं की प्रत्येक साडीसोबत एक आठवण असते. तर म्हटलं चला आज काढलेल्याच आहेत, तर मी तुम्हाला त्यावेळेस माझं ज्या साडी collection होतं ते मी दाखवावं. तर आणि एक एक साडी म्हणजे कुठल्या फंक्शनची आहे आणि ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता साड्या मी इथे सगळ्या काढून ठेवलेल्या आहे. तर चला एक एक करून सर्व साड्या मी तुम्हाला दाखवणार. पण आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर सर्वात पहिली माझी जी साडी आहे, आता या साडीला मी ना उलट्या बऱ्याच वेळेला असे उलटी फोल्ड करून ठेवत असते, म्हणून मी थोडं ते काढून ठेवलेल्या होत्या. तर सर्वात माझी पहिली साडी जी होती ती होती माझ्या एंगेजमेंटची. आता आमच्याकडे ना म्हणजे खानदेशमध्ये टिकलीचा कार्यक्रम असं म्हणतात. टिकली म्हणजे किंवा सुपारी फोडणं किंवा मग एंगेजमेंट, ठराव असे बरेचसे शब्द आहेत त्याला. तर माझ्या आता तुम्हाला थोडक्यात सांगते की माझ्या एंगेजमेंटची साडी, तर ती जे आहे ते सासरकडचे नवरीला देतात ना ओटीमध्ये, तर ती माझी पहिली साडी होती, ती होती ही. सुंदर असा क्रीम कलर आहे याचा आणि सिल्क मटेरियलमध्ये आहे ही साडी आणि पूर्ण वर्क केलेला आहे. जवळून तुम्हाला दाखवते. तर सर्वात आधी तर याचा पदर मी तुम्हाला दाखवते की किती सुंदर आहे. क्रीम आणि पर्पल असं कॉम्बिनेशनमध्ये आहे. हा आहे याचा पदर, पूर्ण असा भरलेला आहे. आणि याच्यावरती ना त्यावेळेला गोल्डन जरी वर्कच्या साड्या खूप ट्रेंडमध्ये होत्या, पण हे नुकतंच ट्रेंड आलेलं होतं सिल्वर याच्यामध्ये, तर मला ते गोल्डन नको होतं म्हणून मग माझ्या बऱ्याचशा साड्यांवरती सिल्वर वर्कच्याच आहेत. तर हे असं पूर्ण पदर छान भरलेलं आहे फुल एकदम आणि खूप सुंदर दिसतं. हे बघा, याचे काठ मी तुम्हाला दाखवते.
खूपच छान दिसतं. आणि जसं मी म्हटलं की पूर्ण अशी जरी आहे आणि पूर्ण साडी ही भरलेली आहे. तर पूर्ण साडीवरती अशा छान बुट्ट्या आहेत, हे बघा, छोटे छोटे फ्लावर्स आहेत, अशा पिंक आणि ग्रीन कलरच्या छोट्या छोट्या बुट्ट्या आहेत. त्यानंतर ना त्याच्यावरती बऱ्याच ठिकाणी असे स्टोन सुद्धा लावलेले आहेत. तर खूप सुंदर अशी ही साडी आहे. पूर्ण साडीवरती वर्क आहे पूर्ण, हे बघा, पूर्ण साडी अशी छान वर्क आहे. फक्त हा जो भाग आहे ना हा स्टार्टिंगचा, हा एवढाच प्लेन आहे, बाकी सगळी साडी जी आहे ना ती फुल वर्कमध्ये आहे. आणि इतकी सुंदर दिसते ना ही साडी वेअर केल्यानंतर, व्यवस्थित जर तिला प्रॉपर आपण वेअर केली तर खूप छान दिसते. आणि हा कलर असा आहे ना की हा ऑलवेज ट्रेंडमध्ये असतो आणि सिल्कच्या साड्या तर ट्रेंडमध्ये आहेच, अजूनही आहेत. तर मी विचार करते की याच्यावरती आता असंच काहीतरी कॉन्ट्रास्ट वेगळं ब्लाऊज मी शिवून घ्यावं, म्हणजे मला ही साडी नेसता येईल. त्यावेळेला भरपूर नेसलेली आहे आणि मला मध्यंतरी असं वाटलं की ज्या जुन्या साड्या आहेत त्याचे ड्रेस शिवून घ्यावे आपण, कारण आता ड्रेससुद्धा शिवले जातात. पण ही साडी मला अजूनही टाकावीशी वाटत नाहीये, कारण खूप जास्त असं मी हिला नेसली पण नाहीये. तर ही माझी पहिली साडी आहे सिल्कची. त्यानंतर मग लग्नातल्या साड्यांना सुरुवात होते. तर साखरपुड्याची साडी, लग्नाच्या एक दिवस आधी माझा साखरपुडा होता, तर साखरपुड्याची साडी मी तुम्हाला दाखवते. तर जसं आता ही उलटं घडी केलेली आहे, तर असे येल्लो कलरमध्ये मी घेतलेली होती, डीप येल्लो कलर असं आपण ज्याला म्हणतो ना, तर तो हा कलर होता, हे बघा. आणि साडीचं जे मटेरियल आहे ते पूर्ण जॉर्जेट मटेरियल आहे. जॉर्जेट मटेरियलच्या साड्या खूप लाईट वेट असतात, पण या साडीवरती पूर्ण वर्क केलेलं आहे, कारण ही वर्क पूर्ण वर्कची साडी आहे. म्हणजे काठ जे आहेत ना त्याच्यावरती खूप हेवी वर्क आहे, त्याच्यामुळे ही साडी म्हणजे जॉर्जेटच्या ज्या साड्या असतात ना, जसं मी म्हटलं लाईट वेट असतं, नेसायला एकदम इझी असतात, पण हे काठ असल्यामुळे ना ती थोडी हेवी होते आणि नेसायला जरा वेळ लागतो. तर ही सुंदर असे काठ आहेत पूर्ण साडीवरती, मस्त फुलांची डिझाईन आहे, जरी वर्क केलेलं आहे, पिंक आणि ब्ल्यू कलरचे स्टोन्स त्याच्यावरती आहेत. तर ही पूर्ण बॉर्डर आहे साडीवरती आणि याचा पदर एकदा बघा, तर हा आहे पदर. पदरावरती फक्त कॉर्नरला अशी सुंदर डिझाईन आहे, हे बघा, फक्त पदरावरती. आणि बाकी पूर्ण साडीमध्ये अशा छान छोट्या छोट्या ना टिकल्या लावलेल्या आहेत, टिकली वर्क केलेलं आहे, हे बघा. तर खूप सुंदर दिसते. हे बघा, मी कॅमेरा समोर धरल्यानंतर याचा कलर खूप वेगळा दिसतोय आणि दूर केल्यानंतर खूप वेगळा दिसतोय. तर ही माझ्या साखरपुड्याची साडी होती आणि मला खूप म्हणजे खूप आवडते ही साडी. आणि याच्यावरचं पण मी विचार करते की याच्यावरती असं पिंक कलरचं कॉन्ट्रास्टमध्ये किंवा ब्ल्यू कलरचं ब्लाऊज घ्यावं, कारण याच्यामध्ये ते कलर आहेत, किंवा मग गोल्डन, पण गोल्डन गोल्डन ते सेम मॅच होतं म्हणून विचार करते. तर अशी माझी ही साखरपुड्याची साडी आहे आणि याच्यावरचं ब्लाऊज आता सापडत नाहीये, पण ते सुद्धा मी खूप छान डिझाईनमध्ये शिवून घेतलेलं होतं.
त्यानंतर मग तिसरी साडी जी येते ती आहे हळदीची साडी. तर हळदीच्या साडीला मी <laughs> थोडं रियूज केलं, काय तर त्याचं वन पीस शिवून घेतलेलं आहे. पण साडी कशी होती ते मी तुम्हाला दाखवते. तर अगेन हे जॉर्जट मटेरियल होतं बरं का, एकदम सॉफ्ट मटेरियल होतं आणि याच्यावरती पूर्ण साडीचे जे काठ होते ते असे होते, पिंक आणि ब्ल्यू कॉम्बिनेशनमध्ये पूर्ण असं लेस होतं आणि मध्ये मध्ये असे काय म्हणतात याला, मिरर वर्क जे असतं ना, प्लास्टिक मिरर जे असतात ते असं वर्क केलेलं होतं. तर खूप सुंदर होती ही साडी. पण या साडीच्या बाबतीत म्हणजे नेसली मी तिला भरपूर वेळा, पण त्या काय झालं की ही ड्रायक्लीनची साडी होती आणि माझ्या एकदा लक्षात नाही राहिलं. शक्यतो मी ड्रायक्लीनला साड्या वगैरे काही दिल्याच नव्हत्या, एकचदा दिली होती ही साडी. त्यानंतर जेव्हाही मी हिला वॉश करायची तर आपल्या साध्या पाण्यामध्ये पटकन धुवून ती काढून घ्यायची. पण एक दिवस असं झालं की ते ब्लाऊज धुवायला टाकलं आणि माझ्या लक्षात राहिलं नाही आणि ते ब्लाऊजची पूर्ण वाट लागली. म्हणजे जे कलर होते ना ह्या काठांवरचे जे कलर आहेत ना ते एकत्र झाले, त्यामुळे ते ब्लाऊज पूर्ण खराब झालं. मग मला ही साडी नेसताच येत नव्हती, तर भरपूर वर्ष पडून राहिली. आणि त्यानंतर मग मी विचार केला की याचं सुंदर असं वन पीस शिवावं. तर हे वन पीस मी शिवलेलं आहे. याच्यावरचा म्हणजे तुम्ही हे ब्लॉगमध्ये पाहिलंही असेल, मी भरपूर वेळा घातलेला आहे वन पीस आणि कलर इतका सुंदर आहे ना, म्हणजे येल्लो पण नाही, एकदम ऑरेंज पण नाही, मधलाचा कलर येतो, एकदम फ्रेश कलर आहे, तर खूप सुंदर दिसतो. तर त्यावेळेला घेतलेली ही साडी होती आणि खूप कमी किमतीमध्ये घेतलेल्या साड्या होत्या माझ्या, खूप जास्त अशा कॉस्टली नव्हत्या साड्या, कारण नेहमी पटकन नेसल्या जाव्या या उद्देशाने मी तशा साड्या घेतलेल्या होत्या, चॉईस तशी केलेली होती. तर ही माझी हळदीची साडी होती. त्यानंतर मग आता येऊया आपण मेन याच्यावरती, जी की माझी लग्नातली साडी होती. तर त्यावेळेला ना आमच्या म्हणजे तेव्हा असं आता जसं ट्रेंड आहे की लग्नामध्ये नवरी जी आहे ती नऊवारी साडी नेसते किंवा मग पैठणी एकदम रिच नाही का, ती पैठणी असते किंवा मग आता घागरा वगैरे घालतात. तर त्यावेळेला आमच्या वेळेला म्हणजे माझ्या लग्न जेव्हा होतं तर त्यावेळेला शालू त्याचेच ट्रेंड होतं. तर मी सुद्धा असा शालू घेतलेला होता. आता माझ्या बरोबरीच्या ज्या असतील ना वयाच्या त्यांना माहिती असेल. तर हा बघा, हा माझा शालू आहे लग्नातला आणि इतकं छान वाटतं ना. आणि मी याला फक्त 2 वेळा नेसलेला आहे, एकदा माझ्या लग्नामध्ये आणि माझ्या लग्नानंतर माझ्या दिराचं लग्न झालं होतं, माझ्या दिराच्या लग्नामध्ये नेसलेला होता मी. बस 2च वेळा मी हा नेसलेला आहे आणि तो दाखवते तुम्हाला. मस्त असा रेड कलर आहे, हे बघा पूर्ण रेड कलर आहे. आणि जसं मी म्हटलं की सिल्वरमध्ये वर्क आहे, तर हे बघा इथे पण पूर्ण जे जरी वर्क केलेलं आहे ते सिल्वरमध्ये आहे. मध्येच असं वेगवेगळे कलरचे कॉम्बिनेशन फ्लावर्स आहेत. पूर्ण शालू म्हटलं तर खूप हेवी असतो, म्हणजे एखाद्या वेळा पैठणी तरी आपल्याला थोडी लाईट वेट असते, पण शालू खूप जड असतो नेसल्यानंतर पण. आणि मलाच माहिती की त्या दिवशी मी कसं हँडल केलेलं होतं, कारण सवय नसते आपल्याला या सर्व गोष्टींची. सो हे बघा इथून सुरुवात होते आणि पूर्ण जो शालू आहे ना तो पूर्ण भरलेला आहे असा छान जरीनी, जरीवर बारीक बारीक बुट्टे आहे त्याच्यावरती.
खूप सुंदर अशा आहे आणि नेसल्यानंतर तर अप्रतिम दिसतोय. याच्यावरचे फोटो मला खूप शोधावे लागले असते म्हणून मी फोटो वगैरे काही लावत नाहीये. आणि हे बघा, खाली जिथे आपल्या मिऱ्या येतात ना त्या पार्टमध्ये पूर्ण साडीवरती असं वर्क केलेलं आहे. हे बघा, खाली जिथे मिऱ्या येतात तिथे थोडं थोडं असं वर्क आहे. आणि त्यानंतर पदरावरती म्हणजे हा जो पट्टा येतो ना, आपण पदर घेतो त्या पदरावरती पूर्ण वर्क केलेलं होतं. हे बघा, याचा पदर दाखवते मी तुम्हाला, पूर्ण भरलेला आहे. तर असा हा माझ्या लग्नातला शालू होता आणि त्याला मी म्हणजे थ्रेड वगैरे निघायला नको म्हणून मागच्या साईडने पदराला तुम्ही जर बघत असाल तर नेट लावून घेतलेली होती. हे बघा, नाहीतर याचे जे धागे वगैरे असतात ना ते सगळीकडे अटकतात म्हणून असं लावून घेतलेलं होतं. तर खूप सुंदर दिसतो हा कलर. आणि त्यावेळेला पर्पल कलर किंवा ग्रीन किंवा असेच शेडमधले पिंक कलर असेच थोडे ट्रेंडिंग होते आणि मला ते सारखं सारखं नको होतं म्हणून मग मी रेड कलर, म्हणजे अगदी रेड पण नाही आणि अगदी मरून पण नाही, मधलाच हा कलर आहे. तर हा कलर मी चूज केला होता आणि खरंच खूप सुंदर दिसत होता. आणि तुम्ही जर फेअर असाल तर तुमच्यावरती कुठलाही कलर छानच दिसतो असं मला सगळेच म्हणतात, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर बघा, आणि मी विचार करते की हा परत आता नेसणं तर होणार नाहीये, तर मी विचार करते की याचं सुंदर असं वन पीस शिवून घ्यावं आणि त्यासाठी ही साडी मी घेऊन आलेले होते. म्हणजे ही माझ्या सगळ्या बहुतेक साड्या ना सासरी किंवा माहेरीच पडलेल्या होत्या, तर मी हे तिकडून त्याचसाठी आणलेलं की याचं छान सुंदर असं वन पीस शिवून घ्यावं, म्हणजे एकदम हेवी आणि रिच लुक देतं आणि मग ते कुठल्याही आपल्या घरचे फंक्शन असतात, लग्न कार्य वगैरे, तर त्यामुळे मध्ये मी ते वेअर करू शकते. म्हणजे इतकी वर्ष झाली ती साडी अशीच पडून आहे, त्यापेक्षा काही स्टिच केलं त्याचं तर मी ते घालू शकेल असा माझा विचार आहे. आता बघूया. त्यानंतरची साडी जी आहे ती एक्स्ट्रा साडी जी असते ना, तिला एक्झॅक्टली कुठली साडी मला माहीत नाही, तो शब्द नाही आठवते, पण ही होती. तर खूप सुंदर हा कलर आहे, ही पण उलटीच आहे, तर दाखवते मी तुम्हाला. हे बघा, खूप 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 सुंदर हा कलर आहे आणि माझी खूप फेवरेट ही साडी आहे. आणि ही साडी सुद्धा सिल्कमधली आहे आणि पूर्ण अशी शाईन करणारी आहे. हे बघा, जर तुम्हाला दिसत असेल तर शाईन करते ही साडी. आणि याचे सुद्धा काठ जर तुम्ही बघाल तर पूर्ण सिल्वर मध्येच आहे. हे बघा, सिल्वर वर्क मध्ये आहे. त्यानंतर आता अशी ट्रान्सपरंट आहे थोडी साडी, पण खूप लाईट वेट आहे, म्हणजे नेसल्यानंतर असं फीलच होत नाही की आपण साडी वगैरे काही नेसली, एकदम लाईट वेट आहे. तर पूर्ण साडी जी आहे ना ती म्हणजे अर्ध्यातून पूर्ण अशी प्लेन आहे, फक्त दोघी साईडने त्याला जरी आहे. तर वरती प्लेन जरी आहे आणि खालच्या साईडला अशी डिझाईन आहे. हे बघा, खालच्या साईडने अशी डिझाईन आहे साडीला. त्यानंतर पदराजवळचा जो भाग येतो आसपासचा, म्हणजे हा समोरचा जो पट्टा येतो ना त्याच्यावरती छान असं वर्क केलेलं आहे. तर सुंदर असे पिंक कलरचे फ्लॉवर्स आहेत त्याच्यावरती, पिंक आणि गोल्डनच्या याच्यामध्ये, आणि मध्ये मध्ये असे स्टोन वर्क केलेलं आहे.
ब्ल्यू पिंक असं स्टोन वर्क केलेलं आहे. तर ही साडीसुद्धा खूप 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 सुंदर आहे. पदर बघा किती रिच आहे, पूर्ण भरलेला आहे मस्त. तर इतका सुंदर हा कलर आहे ना, मला इतका आवडतो. तर मी ह्याच्यावर सुद्धा एक ब्लाऊज स्टिच करून घेणार आहे, पिंक कलर किंवा मग असं सिल्वरमध्ये, म्हणजे ती साडी मला अशी नेसता येईल. खूप सुंदर, मला खूप आवडते ही साडी. सो बघूया आता याचं काय, याच्यावरती ब्लाऊज कधी शिवून घेते. आता सगळ्या साड्या दाखवून झाल्या. आता त्यानंतर आणखी एक लग्नामध्ये जी साडी आलेली होती, मला नाही माझ्या आईला आहेरामध्ये आलेली होती, तर ती होती पूर्ण नेटची साडी. आणि आईला काय नेट वगैरे तर काही नेसायचं नव्हतं, तर आईने मला दिलेली होती. तर ही पूर्ण नेटची साडी आहे. हे बघा, पूर्ण असं मरून कलर आणि गोल्डन कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये आहे. हे बघा पूर्ण, आणि याला छान सिल्वर असे काठ आहेत, लेस वर्क आहे पूर्ण. हा पदर आहे याचा. आणि ही साडी नेसल्यानंतर खूप म्हणजे खूपच सुंदर दिसते. फक्त याच्यावरती सगळं परफेक्ट मॅचिंग लागतं, पेटीकोट वगैरे सगळं तर आहे माझ्याकडे याच्यावरचं सुद्धा. तर ही साडी पण, आणि ही साडी नेसल्यानंतर ना महेशला खूप आवडते ही साडी. तर बऱ्याच वेळा ते मला सांगायचे, काही फंक्शन असलं किंवा असं कुठे बाहेर जाताना हीच साडी मला ते सांगायचे की ही नेस म्हणून, त्यांना खूप आवडायची. आणि बरेच वर्ष झाले हिला पण मी नेसलेली नाहीये. तर मी विचार करते की याचं पण खूप सुंदर असं वन पीस शिवून घ्यावं शॉर्टमध्ये, खूप सुंदर दिसतं. कारण आपण ऑनलाईन बरेचसे असे शॉर्ट ड्रेसेस बघतो तर ते नेटचे पण असतात. तर माझ्याकडे ऑलरेडी साडी आहे म्हटलं तर याचा पण एक सुंदर असा वन पीस मी शिवून घ्यावा. त्यानंतर मग साडी येते ती ही माझी, ही तर तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलेलीच असेल. तर ही माझी डोहाळे जेवणाची साडी, म्हणजे ओटी भरण्याचा कार्यक्रम जो असतो सोहमच्या वेळेला, तर त्यावेळेची साडी आहे ना ही माझी. म्हणजे या साडीशी सुद्धा खूप आठवणी आहेत माझ्या. त्यानंतर आणि मी तुम्हाला सांगते ना, माझ्या सगळ्या साड्या खूप म्हणजे कमी किमतीच्याच आहेत, खूप जास्त असं कॉस्टली नाहीच आहे. ही साडी फक्त आणि फक्त 500 रुपयाची घेतलेली होती मी. तर ग्रीन कलर, कारण ओटी भरायच्या याला ग्रीनच कलर लागतो म्हणून ग्रीन कलर घेतलेला होता. मस्त गोल्डन अशी काठ आहे याची आणि घातल्यानंतर ना खूप सुंदर दिसते याच्यावरचा. म्हणजे तुम्ही ब्लॉग जर बघितला असेल, आत्ता गणपतीमध्ये आम्ही डान्स केला होता गणपती जेव्हा होते गणपती उत्सवमध्ये, तर त्यावेळेला या साडीचं मी सहावारी नेसलेली होती आणि त्याच्यावरचे फोटो डान्स सगळं मी शेअर केलेलं आहे. तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर तो व्हिडिओ चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आम्ही डान्स पण कसा केला होता आणि या लुकमध्ये मी दिसत कशी होती तेही तुम्हाला कळेल. तर ही ती साडी आहे, याच्यावरती सुद्धा गोल्डन अशा छोट्या छोट्या बुट्ट्या आहेत, सुंदर असे काठ आहे त्याचे गोल्डन.
आणि ही साडीसुद्धा पटकन नेसली जाते आणि लाईट वेट आहे. त्यानंतर इकडे पूर्ण वर्क केलेलं आहे साडीवरती. पदराचा जो भाग येतो ना तो पूर्ण वर्क आहे. आणि कॉम्बिनेशन बघा, जनरली ग्रीन सोबत रेड, ऑरेंज असेच कॉम्बिनेशन असतात, तर त्यावेळेला पिंक हे नवीनच कॉम्बिनेशनमध्ये होतं, तर मग मी पिंक कलरमध्ये घेतलेलं होतं. तर खूप सुंदर हे दिसतंय. पूर्ण पदर जो आहे तो भरलेला आहे, पूर्ण पदरावरती मस्त टिकली वर्क केलेलं आहे, स्टोन वर्क आहे. तर म्हणजे सिल्कची साडी आहे आणि त्याच्यावरती सुद्धा फुल वर्क केलेले आहे. तर ही पण साडी मला खूप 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 आवडते. याच्यावरचं ब्लाऊज मला होतं, म्हणजे थोडं होतं, पण तरी मी याच्यावरती वेगळंच कलरचं ब्लाऊज घालते. तर ह्या होत्या माझ्या सगळ्या साड्या, ज्या की जवळजवळ 17 वर्षापूर्वीच्या आहेत. एवढ्या जुन्या साड्या मी अजूनही जपून ठेवलेल्या आहेत. तर असतं ना आपल्या स्त्रियांना साड्या कितीही असल्या तरी कमी असतात. तर जसं मी म्हटलं की यातले 1-2 साड्यांचं मी वन पीस शिवून घेणार आहे. तर तुम्हाला माझं या जुन्या साड्यांचं collection कसं वाटलं मला नक्कीच सांगा कमेंट करून. आणि तुमची काही अशा साड्यांबद्दलची काही आठवणी असतील तर ते सुद्धा तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि हो, लवकरच मी माझ्या नवीन साड्यांचं collection सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय झालं की बऱ्याचशा माझ्या साड्या माहेरी आहेत, म्हणजे आईने नुकत्याच घेतलेल्या आहेत, तर त्या तिकडे आहेत. तर जेव्हा केव्हा मी गावावरून त्या घेऊन येईल ना तेव्हा मी ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल, ज्या की आताच्या ट्रेंडिंग साड्या आहेत. तर असं आहे माझं saree Collection. चला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माझे आधीचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा. लवकर भेटूया एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि